आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने कल्याणमध्ये कार्यकर्ता धम्म प्रशिक्षण शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. हे शिबिर आज रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी आनंदवाडी, कल्याण पूर्व येथील सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृहात आयोजित करण्यात आले होते. या महत्त्वपूर्ण शिबिराचं उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव BH Gaikwad गुरुजी यांच्या शुभहस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड गुरुजी यांनी भूषविले. कार्यकर्ता धम्म प्रशिक्षण शिबिरात मार्गदर्शन करताना भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर SS Wankhede sir आणि राष्ट्रीय सचिव BH Gaikwad गुरुजी यांनी भारतीय बौद्ध महासभेची रचना, कार्यपद्धती, कार्यकर्त्यांनी कसे असावे, त्यांची आचारसंहिता आणि पदाधिकारी व त्यांच्या जबाबदाऱ्या यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. या शिबिराच्या वेळी ठाणे जिल्हा शाखेचे सरचिटणीस छगन सुरवाडे, कोषाध्यक्ष बापू ढोडरे, संरक्षण उपाध्यक्ष हिरामण पगारे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा शिलाताई तायडे यांच्यासह ठाणे जिल्ह्यातील तालुका आणि विभागीय शाखांचे अनेक पदाधिकारी, उपासक, उपासिका आणि समता सैनिक दलाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनहित न्यूज महाराष्ट्र कल्याणचे प्रतिनिधी अशोक शिरसाट यांनी या कार्यक्रमाचे वार्तांकन केले.
हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर असतंय आणि त्याप्रमाणे आज 20 तारखेला ठाणे जिल्ह्याच्या माध्यमातून हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आनंदवाडी या ठिकाणी जिल्हा कार्यालयामध्ये संपन्न होत आहे. उद्देश हा आहे की कार्यकर्त्यामध्ये बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया याचे ध्येय काय, उद्दिष्ट काय, आपल्याला काय साध्य करायचे, नेमकं टार्गेट आपल्यासमोर काय, हे त्या कार्यकर्त्यांना समजावं. आम्ही जे चार विभाग केलेले आहेत, प्रशिक्षण विभाग, त्याने संस्कार विभाग, पर्यटन प्रचार विभाग, महिला विभाग आणि संरक्षण विभाग, याची कामाची विभागणी त्या त्या विभागाला माहीत पडावी आणि हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले 10 उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कार्यकर्ता कसा असावा, तो शीलवान, चारित्र्य संपन्न, नीतिवान, ठाम निर्धार अशा स्वरूपाचा कार्यकर्ता असला पाहिजे. एक विषय आहे की पदाधिकारी आणि त्यांची जबाबदारी, प्रत्येक पदाची जबाबदारी काय, अध्यक्षाची जबाबदारी काय, सरचिटणीस, कोषाध्यक्ष, ऑडिटर ते संघटकापर्यंत त्यांची जबाबदारी काय, त्या जबाबदारीची जाणीव करून देणं आणि मग त्याचा फॉलोअप घेणं, टीमवर्कनं काम कसं करावं, अशा पद्धतीनं या आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे. शेवटचा विषय की कार्यालयीन कामकाज आणि लेखा पद्धत, आपला जमा खर्च अहवाल, आपला कार्याव्हान कसा चोख ठेवावा. लोकांनी आपल्या समाजामध्ये धनदांडगे लोक नाही आहे, खूप मोठे कारखानदार लोक नाही आहे, तर सामान्य माणूस जो आपल्या निडळाच्या घामाचा पैसा देतो त्याचा योग्य पद्धतीने विनियोग कसा करावा, अशा पद्धतीनं आम्ही या कार्यकर्ता शिबिरामध्ये शिकवतो.